आमदार संदीप जोशी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्ताने विद्यार्थ्यांना सायकलचे वाटप. विधानसभा सदस्य आमदार संदीप जोशी यांचा वाढदिवस आज विविध भागातील कार्यकर्त्यांनी विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेत Lokseva Diwas म्हणून साजरा केला. दिवसभर शहरात सामाजिक, आरोग्यविषयक आणि जनकल्याणकारी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आमदारांच्या जनसंपर्क कार्यालयातून झाली. यानंतर बॅटरी ऑपरेटेड गाड्यांचे वितरण करण्यात आले. श्रद्धानंद अनाथ आश्रमात फळ वाटप झाले तर ज्युपिटर हायस्कूल, खामला येथे आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. विशेष म्हणजे भगवती लॉन, त्रिमूर्ती नगर येथे भव्य सायकल वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
मुळात मी सामाजिक कार्यकर्ता आहे. राजकारणात जरी असलो तरी माननीय नितीनजी गडकरी नेहमी सांगतात की राजकारणात असलेल्या माणसाने ऐंशी पर्सेंट समाजकारण केलं पाहिजे आणि वीस पर्सेंट राजकारण केलं पाहिजे. मी स्वतःला तेवढं देखील वीस पर्सेंट देखील राजकारण करतो असं मानत नाही. मी शंभर टक्के समाजकारण करण्याचा प्रयत्न करतो. मला असं वाटतं की या निमित्ताने समाजाच्या शेवटल्या पंक्तीतील शेवटल्या व्यक्तीपर्यंत पोचायचा जो प्रयत्न आहे तो आमच्या माध्यमातून होतो आहे. भगवान आमच्या माध्यमातून हे घडवून आणताय. मला असं वाटतं की कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीचे जे कोणी आहेत ते अत्यंत दुर्लभ कार्यकर्ते आहेत. त्यांच्या माध्यमातून हे होत आहे याचा मला आनंद आहे. अशाच पद्धतीने येणाऱ्या आयुष्यात देखील, उरलेल्या आयुष्यात देखील निश्चितपणे असंच काम होत राहावं एवढीच माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे.
सर, भाजपचे कार्यकर्ते, तुमचे चहेते आणि मित्रगण आज मिळालेल्या प्रेमाबद्दल काय सांगाल?
मी आधीच म्हटलं की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देवदुर्लभ कार्यकर्ते आहेत आणि त्यांचं प्रेम हे अत्यंत महत्त्वाचं प्रेम आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याचं प्रेम हे पक्षावरती, पक्षाच्या सोबत राहणाऱ्यावरती शंभर टक्के असतं. त्याच पद्धतीने त्यांचं देखील प्रेम माझ्यासोबत आहे आणि माझा स्वभाव आहे, ज्याच्यासोबत राहिलो त्याच्यासोबत मी शेवटपर्यंत राहतो आणि ताकदीने राहतो. मग अख्ख्या दुनियेलाही जर अंगावर घ्यायची वेळ आली तर मी अख्ख्या दुनियेला देखील अंगावरती घेतो. त्यामुळे मी या सर्व कार्यकर्त्यांसोबत शंभर टक्के आज देखील आहे, काल देखील होतो आणि पुढे देखील राहणार आहे.
भाजपाचे कार्यकर्ते पारेंद्र पटले यांच्या नेतृत्वात हे आयोजन करण्यात आले. या आयोजनात संदीप जोशींचे चाहते मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर देखील प्रचंड उत्साह बघायला मिळाला. या आयोजनानंतर नरेंद्रनगर चौकात विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप झाले, तर काशीनगर, रामेश्वरी येथे दहीहंडी कार्यक्रमास आमदार जोशी उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त दिवसभर राबविण्यात आलेले हे उपक्रम आरोग्य, शिक्षण व सामाजिक क्षेत्रात लोकसेवेची बांधिलकी अधोरेखित करणारे ठरले. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, Shankhnaad News, Nagpur.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.